सोलापुरात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हाती निराशा. निर्यात बंदी उठवूनही शेतकऱ्यांना मिळाले अवघे ५५७ रुपये. कांद्यावरील निर्यात बंदी उठवूनही शेतकऱ्यांच्या हाती निराशा आली आहे. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गावचे मारोती खांडेकर यांना एका एकरातून २४ पाकिट कांदा काढला. २८६६ रुपये आली होती कांद्याची पट्टी. यातून हमाल, तोलाई, मोटार भाडे असा २३०९ खर्च वजा केल्यानंतर हाती फक्त ५५७ रुपये उरले. खांडेकर यांना कांदा लागवडीला जवळपास ५८,००० रुपये आला होता खर्च. मात्र शेवटी हाती निराशा लागल्याने शेतकरी आता मेटाकुटीला आला आहे. मारोती खांडेकर यांचे म्हणणे.
मी मारुती खांडेकर, कुरनूर. मी काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला कांदा विक्रीला घेऊन गेलो होतो हमीद मुल्लाकड. तर मी 24 पॅकेट कांदे घेऊन गेलतो. तर माझ्या कांद्याला कवडी मोलाचा भाव मिळाला आहे. तर माझा आतापर्यंतचा एकूण खर्च आहे 58,000 रुपये. 58,698 रुपये माझा साहेब खर्च आतापर्यंत सगळा. तर त्याच्या निम्मीही किंमत मला मिळाली नाही. तर मला 24 पाकीटचे पट्टे आले 575 रुपये. तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? या कांद्याला भाव मिळाला नाही आणि कांदा अक्षरशः साहेब रडून गेला अक्षरशः. तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? ह्याला हे तुम्ही शिकून द्यावं सगळं.
कांद्यावरील निर्यात बंदी उठवूनही शेतकऱ्यांना दाम मिळत नाही. सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तातडीने पुढाकार घ्यावा. नुकसान भरपाई देण्याची योजना राबवावी. शेतकऱ्यांच्या अडचणी. कांद्याची किंमत कमी झाली आहे. उत्पादन खर्च जास्त आहे. हमाली आणि वाहतुकीचा खर्च जास्त आहे. बाजारपेठेत कांद्याची मागणी कमी आहे. शेतकऱ्यांना काय हवे आहे? कांद्याच्या किंमतीत वाढ, उत्पादन खर्च कमी करणे, हमाली आणि वाहतुकीचा खर्च कमी करणे, बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढवणे. सरकारकडून काय अपेक्षा? शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तातडीने पुढाकार घ्यावा. नुकसान भरपाई देण्याची योजना राबवावी. कांद्याच्या किंमतीत वाढ करण्यासाठी उपाययोजना करावी. उत्पादन खर्च कमी करण्यासाठी योजना राबवावी. हमाली आणि वाहतुकीचा खर्च कमी करण्यासाठी उपाययोजना करावी. बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढवण्यासाठी प्रयत्न करावे.